श्री Navnath Bhaktisar Adhyay 12. सर्व नवनाथ भक्तांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. अध्याय 12व्याला सुरुवात करूयात. श्री गणेशाय नमः. अग्निनारायणांनी जालिंदरांना त्यांचे जन्मवृत्त सांगितले आणि म्हणाले की, बाळ, मी सर्वांच्या इच्छा पूर्ण करतो. यावेळी मी तुझ्यावर काही प्रसाद करावा असे मला वाटते, तरी तुझ्या मनात काही इच्छा असल्यास निसंकोचपणे सांग. तेव्हा जालिंदरनाथ म्हणाले की, तात महाराज, मला कसलीच इच्छा नाही, तरी हा जो नरदेह प्राप्त झाला आहे त्याचे सार्थक होईल असे काहीतरी करा. इतरांप्रमाणे मी ही जन्मलो आणि मेलो असे होऊ नये. तुमचा पुत्र सत्कीर्ती रूपाने चिरंजीव राहील असे करा. ते ऐकून अग्नीला मोठे कौतुक वाटले. आपल्या मुलाला जगत कल्याणासाठी आवश्यक ते सर्व प्राप्त व्हावे म्हणून त्याला घेऊन ते त्वरेने दत्तप्रभूंकडे गेले. दत्तगुरूंनी त्या दोघांचे उत्तम स्वागत केले आणि अग्निदेवाला येण्याचे कारण विचारले. तेव्हा जालिंदरांकडे निर्देश करून ते म्हणाले की, महाराज, हे जालिंदर मदनाचेच अंश आहेत. भगवान शंकरांनी त्यांना माझ्या हवाली केले तेव्हा त्यांचे भस्म न करता मी माझ्याच उदरात ठेवून त्यांना वाचवले. माझ्या उदरात ते गर्भरूपाने असताना अंतरिक्ष नारायणांनी त्यात संचार केला. भोद्रव्याच्या सोमयागात ते तेज मी अंतरिक्षांच्या जीवाशांसह बाहेर टाकले. तेच हे बालक जालिंदर नावाने राजाकडे वाढले आणि उपनयनानंतर राजगृह सोडून अरण्यात गेले. तेथेच यांची व माझी पुन्हा भेट झाली. आता मी त्याला तुमच्या पायांशी आणले आहे, तरी याच्यावर अनुग्रह करून याला धन्य करा. ते ऐकून दत्तप्रभूंना फार आनंद वाटला. ते म्हणाले, मी याचा स्वीकार केला आहे, पण याने माझ्याकडे 12 वर्ष राहिले पाहिजे. त्याला तशी मान्यता देऊन अग्नीने त्यांचा निरोप घेतला. त्यानंतरची 12 वर्ष जालिंदरनाथ दत्तप्रभूंकडेच राहिले. त्या कालावधीत दत्तगुरूंनी त्यांना मंत्रदीक्षा देऊन अद्वैताचा बोध केला. त्यांच्याकडून बराच अभ्यास करून घेतला. त्यांना सर्व प्रकारच्या कला, विद्या व शास्त्रामध्ये पारंगत केले आणि सर्व देवतांकडून वरदाने देवविली. त्यानंतर जालिंदराला अग्नीकडे सोपवून ते म्हणाले, माझे कार्य मी पार पाडले. आता तू याला दैवतांच्या भेटीला घेऊन जा. तेव्हा दत्तगुरूंची प्रशंसा करून अग्निदेवाने जालंधरनाथांसहित प्रस्थान केले. त्यांना त्रिभुवनातील दैवते दाखवली. मच्छिंद्रनाथांप्रमाणे त्या सर्व देवता त्यांना वश करून दिल्या. मग त्यांना 12 वर्ष बद्रिकाश्रमी तपश्चर्येला बसवले. त्यांच्या घोर तपश्चर्येने प्रसन्न झालेल्या हरिहर ब्रह्मादी सर्व देवांनी त्यांना अनेक आशीर्वाद दिले. अशा प्रकारे आपण पाहिले की श्रोतेहो, नवनाथ अध्याय 12मध्ये जालिंदरनाथांना कशी वरप्राप्ती झाली आहे. तर आता आपण अध्याय नवनाथ भक्तिसारच्या अध्याय 12मध्ये पुढचा टप्पा पाहणार आहोत, कानिफनाथांची जन्मकथा.
जालिंदरनाथांची तपश्चर्या फळास आली आणि त्यांना देवतांचा आशीर्वादही प्राप्त झाला. म्हणून मच्छिंद्रनाथांना फार बरे वाटले. त्यांनी जालिंदरनाथ व अग्नीला 3 दिवस आपल्यापाशी ठेवून घेतले. त्यावेळी जालिंदरनाथांवर एक कामगिरी सोपवण्याचा विचार करून ते म्हणाले, ब्रह्मदेवाची कन्या सरस्वती 12 वर्षाची असताना तिचे अप्रतिम सौंदर्य व शृंगारलेले लावण्य पाहून ब्रह्मदेव कामपीडित झाले. पित्याची बुद्धी फिरलेली पाहून सरस्वतीने सत्यलोकातून पळ काढला. वासनेने उन्मत्त ब्रह्मदेवही तिच्या मागे धावू लागले. धावता धावता त्यांचा वीर्यपात झाला. ते वीर्य हिमालयातील जंगलात झोपलेल्या एका महाकाय हत्तीच्या कानात पडले आहे. त्या वीर्यात प्रबुद्ध नारायणांनी संचार केलेला आहे. या गोष्टीला अनेक युग झाली. तो हत्ती चिरंजीव असल्यामुळे अजूनही जिवंत आहे. जालिंदरा, तू त्याला बाहेर काढ आणि आपला शिष्य कर. कानातून जन्मल्यामुळे त्याचे नाव कानिफनाथ हे ठेव. त्यानंतर अग्नी आणि जालिंदरनाथांसह बद्रीनाथ त्या हत्तीपाशी आले. तेव्हा तो हत्ती इकडे तिकडे संचार करत होता. जालिंदरनाथांनी त्या महाराजावर मोहनास्त्र व स्पर्शास्त्राचा प्रयोग करून त्याला एका जागी शांत स्थिर उभे केले आणि हत्तीच्या जवळ जाऊन हाका मारत म्हणाले, हे प्रबुद्धा, मी तुला न्यायला आलो आहे. आम्ही तुझे नाव कानिफ ठेवले आहे. आता विलंब न लावता कानातील बैठक सोडून बाहेर या. ते ऐकून हत्तीच्या कानातून 16 वर्षांचा एक तेजपुंज तरुण बाहेर आला. जालिंदरनाथांनी त्याला खाली उतरवताच त्याने त्या तिघांना नमस्कार केला. भगवान शंकरांनी त्याला प्रेमाने जवळ घेतले आणि जालिंदराकरवी त्याला मंत्रोपदेश दिला. त्या अनुग्रहाने व्यक्ताव्यक्ताचे खरे ज्ञान होऊन कानिफ ब्रह्मरूप झाला. कार्यसिद्धी होताच ते सर्वजण बद्रिकाश्रमात परतले. तेथे दत्तप्रभूंनी तुला दिलेली विद्या यालाही शिकव अशी सूचना जालिंदरनाथांना देऊन अग्निदेव गुप्त झाले. त्यानुसार भगवान शंकरांच्या सहवासात 6 महिने राहून जालिंदरनाथांनी कानिफास सर्व प्रकारे विद्या संपन्न केले. यानंतर शंकरांच्या सूचनेवरून त्याने अस्त्रदेवतांना आवाहन करून माझा सशिष्य कानिफ यास वर देऊन उपकृत करा अशी विनंती केली. तेव्हा वरदाने काय वाटेवर पडली आहेत, पुढे तुझे हजारो शिष्य होतील, म्हणून आम्ही प्रत्येकाला वश व्हायचे की काय, असे म्हणून सर्व देव स्वस्थानी जाण्यास निघाले. तेव्हा संतपलेल्या जालिंदरनाथांनी त्यांच्याशी युद्ध आरंभ केले. त्या युद्धात नाथांपुढे असुरांचाही टिकाव लागत नाही हे पाहून देव शस्त्र उपसून त्यांच्यावर धावले. तेव्हा नाथांनी कामिनी अस्त्राच्या साहाय्याने असंख्य अप्सरा उत्पन्न करून त्या सर्वांना काममोहित केले. त्या अप्सरांनी देवांना बोरीच्या झाडावर नेले. तेव्हा नाथांनी स्पर्शास्त्राच्या साहाय्याने त्यांना तेथेच चिटकवून ठेवले. अस्त्रजन्य स्त्रियांनी त्या सर्वांची वस्त्र फेडून जालंधरनाथांपाशी आणून टाकली. तेव्हा लज्जित झालेल्या देवांची ती दुर्दशा पाहून जालंधरनाथांनी कानिफनाथांना खून करून देवांना वस्त्र नेसवायला सांगितले आणि विभक्तास्त्र योजून त्यांना मुक्त केले. नाथांचे सामर्थ्य ओळखलेल्या देवांनी कानिफनाथांना सर्व वरदाने दिली आणि जालंधरनाथांना शाबरी कवित्वाच्या कार्यात सहाय्य करण्याचे मान्य करून आपापल्या स्थानी प्रस्थान केले. तशा प्रकारे श्रोते हो, श्री नवनाथ भक्तिसारचा अध्याय 12वा इथे समाप्त झाला आहे. कथा जर आवडली असेल तर कमेंट्समध्ये अलख निरंजन आदेश लिहायला विसरू नका. तसेच चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करून आपण Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. अलख निरंजन आदेश.